नाशिक शहरातील महत्त्वाच्या गर्दीच्या ठिकाणी बेशिस्त रिक्षाचालक आणि सिटी बसचालक नियमबाह्य पद्धतीने नागरिकांसोबत हुज्जत घालतात आणि वाहतुकीच्या नियमांचे पालन करीत नसल्याने अशांवर कठोर कारवाई करून त्यांचा परवाना रद्द करावा असे निवेदन राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष अंबादास खैरे यांनी सहाय्यक पोलीस आयुक्त पद्मजा बडे यांना दिले.
आज आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेस नाशिक शहराच्या वतीने सहाय्यक आयुक्त बडे मॅडम यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. गेल्या एक महिन्याभरापासून रिक्षा चालकांची जी मजुरी चाललेली आहे नाशिक शहरामध्ये, त्याच्या विरोधात कारवाई ही नाशिक शा शहरामध्ये वाहतूक शाखेच्या वतीने करतात, पण ती कारवाई ही अखंडित कायमस्वरूपी होत होत राहावी. त्याचबरोबर सिटीलिंकचे वाहतूक चा चालक जे आहे ते देखील शहरातील अनेक ठिकाणी मजुरी करताना दिसतात, त्यांच्यावर देखील आपण कारवाई करावी यासाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे.
आणि यावेळी अमोल नाईक, मुकेश शेवाळे, विशाल डोके, विकास सोनवणे, बादल कर्डक, संतोष भुजबळ, संदीप गांगुर्डे, डॉक्टर संदीप चव्हाण, कुलदीप जेजूरकर, रेहान शेख, अतुल पवार आदींसह मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.